नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANIमध्ये स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. मुलगी पाहण्यासाठी गेलेल्यांना मुलगी पसंत पडल्यानंतर तात्काळ याच ठिकाणी लग्न लावण्याच्या प्रस्तावावर दोन्हीकडील मंडळींनी सहमती दर्शवली. लग्नाची बोलणी देखील करण्यात आली आणि अवघ्या काही तासातच थोड्या वेळापूर्वी अपरिचित असणारे दोघेही विवाहाच्या बंधनात आयुष्यभरासाठी बांधले गेले. हा आदर्श विवाह सोहळा सेलू येथील प्रतिष्ठित व्यापारी महाराष्ट्र हार्डवेअरचे हाजी युनुस रहिमुद्दीन कुरेशी यांचा पुतण्या अयान मोहम्मद कुरेशी याचे शहागड जिल्हा जालना येथील अन्सर गुलाम अहमद यांची मुलगी नुसेबा हिला पाहण्यासाठीचा कार्यक्रम शहागड येथे निश्चित करण्यात आला होता. यासाठी परिवारातील सदस्यही गेले होते. मुलामुलींची पसंती झाल्यानंतर दोन्हीकडील मंडळींमध्ये लग्नाबाबत चर्चा सुरू झाली. मुलगा आणि मुलीच्या नातेवाईकांनी वाढती महागाई पाहता जुन्या रूढी परंपरांना फाटा देत समाजात एक चांगला आदर्श जावा आणि कुरेशी समाज हा आर्थिक दुर्बल आहे याची जाणीव ठेवून त्यांनी याचवेळी लग्न लावण्याचे निश्चित केले. यासाठी दोन्हीकडील मंडळींनी संमती दिल्यानंतर कुरेशी समाजातील काजींना बोलावून निकाह लावण्यात आला. यावेळी अन्सर गुलाम अहमद कुरेशी, आसेफ कुरेशी, अनिस कुरेशी, इंजिनियर हाजी इलियास कुरेशी, इम्रान कुरेशी, असीम कुरेशी तसेच वराडी मंडळींच्या उपस्थितीत लग्नविधी पार पडला. मुलगी पाहण्याच्या कार्यक्रमात विवाह लावण्यात आल्याने दोन्हीकडील मंडळीचे समाजातून कौतुक होत आहे. पारंपरिक रीतिरिवाजांना फाटा देत अवास्तव खर्च आणि आहेर मानपान या सर्व बाबींना छेद देत कुरेशी परिवाराने केलेला हा आदर्श विवाह सोहळा निश्चितच इतरांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. समाजात आज अशाच प्रकारच्या विवाह सोहळ्याची गरज खऱ्या अर्थाने निर्माण झाली आहे. आपल्या जिल्ह्यातील ठळक बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.